प्रदूषण नियंत्रणासाठी सरकारने वाहतुकीच्या सर्व साधनांसाठी P U C म्हणजेच पल्युशन अंडर कंट्रोल प्रमाणपत्र बंधनकारक केलं आहे. हे सर्टिफिकेट मिळण्यासाठी नागरिकांनी आपल्या वाहनांची तपासणी P U C व्हॅनमध्ये करून घ्यावी लागते. पण प्रश्न असा आहे, जर हीच P U C तपासणी करणारी गाडी मोठ्या प्रमाणात धूर सोडत असेल, तर सामान्य नागरिकांनी नियमांचं पालन कसं आणि का करावं? जे वाहन इतर वाहनांच्या प्रदूषण पातळीची तपासणी करतं, तेच जर प्रदूषण करत असेल, तर हे मोठं दांभिकपण नाही का? सामान्य नागरिक जर थोडासा धूर सोडणाऱ्या वाहनावरून पकडला जातो, तर P U C गाडीचं काय? कोण आहे यांच्यावर नजर ठेवणारा? शिस्त आणि नियम सर्वांसाठी सारखे असावेत. जे नियम सर्वसामान्यांसाठी लागू आहेत. प्रदूषण रोखणं ही केवळ नागरिकांची जबाबदारी नाही, तर ती प्रशासनाची आणि यंत्रणेचीही तितकीच मोठी जबाबदारी आहे. स्वच्छ हवा हा प्रत्येकाचा मूलभूत हक्क आहे. नियम लादण्यापूर्वी नियम पाळणं शिकणं गरजेचं आहे. शासन, प्रशासन, यंत्रणा आणि नागरिक सगळ्यांनी मिळूनच पर्यावरण रक्षणासाठी पुढे यायला हवं.